ठरलेलं लग्न मोडावं यासाठी तरुणीच्या मोबाईलवर फोटो आणि स्क्रीनशॉट पाठवल्याप्रकरणी एका विरुद्ध VIJAPURNAKA POLICE ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ठरलेलं लग्न मोडण्यासाठी पाठलाग करून व्हॉट्सअपवर फोटो आणि चॅटिंग पाठवणाऱ्या अनोळखी मोबाईलधारकाविरुद्ध तरुणीनं दिलेल्या तक्रारीनुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार 24 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2024 या कालावधीत घडल्याचं फिर्यादीत म्हटलंय. शहरातील एका नगरामध्ये 25 वर्षीय तरुणी आपल्या नातलगांसमवेत राहते. तिचं परजिल्ह्यातील एका तरुणाशी लग्न जमलंय. हे लग्न होऊ नये, ते मोडावं याकरता अनोळखी मोबाईलधारकानं आपली ओळख लपवून पीडित तरुणीच्या मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे फोटो आणि चॅटिंगचे स्क्रीनशॉट पाठवून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला. या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या प्रकाराबद्दल पीडितेनं आपल्या नातलगांशी बोलून याचा सोक्षमोक्ष व्हावा म्हणून VIJAPURNAKA POLICE ठाणं गाठून रीतसर फिर्याद नोंदवली आहे. या प्रकरणी VIJAPURNAKA POLICE शोध घेत आहेत.